महाराष्ट्राच्या राजकारणात AjitPawar हे नाव केवळ एक पद नव्हतं, तर ते राज्याच्या सत्ता केंद्रातील एक ताकदवान वास्तव होतं. निर्णायक भूमिका, थेट भाषा आणि प्रशासनावर पकड या नेतृत्व गुणांमुळे त्यांनी स्वतःचा वेगळा ठसा उमटवला. पण नियतीनं अचानक घेतलेल्या वळणामुळे आज महाराष्ट्राच्या राजकारणात एक पोकळी निर्माण झाली आहे. ही पोकळी केवळ पदाची नाही, तर नेतृत्वाची, निर्णय क्षमतेची आणि धाडसाची आहे. विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांपासून तर वरिष्ठ नेत्यांपर्यंत सर्वांनाच ही पोकळी क्षणोक्षणी जाणवतीये. याच पार्श्वभूमीवर आता सुरू झाली आहे AjitPawar यांच्या राजकीय वारसदाराची चर्चा. या निमित्तानं अजित पवारांच्या निधनानंतर स्वाभाविकपणे पवार कुटुंबाकडे सगळ्यांच्याच नजरा वळल्या आहेत. आता त्यांच्या पत्नी SunetraPawar यांना उपमुख्यमंत्रीपद देण्याची मागणीही काही कार्यकर्ते आणि समर्थकांकडून पुढे येते. या पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळात बऱ्याच हालचालींनाही वेग आलाय. या संपूर्ण घडामोडींबद्दलच सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे जयेश पाटील. खरं तर AjitPawar पक्षातून बाहेर पडल्यानंतर त्यांनी समर्थपणे एक हाती पक्षाची धुरा सांभाळली. अगदी पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांपासून तर सर्वसामान्य कार्यकर्त्याला व्यवस्थितपणे सांभाळलं. त्यामुळे त्यांनी अचानक हा सगळा व्याप सोडून कायमचं निघून जाणं कुणाच्याही पचनी पडणार नाही. शिवाय अजितदादांच्या अचानक एक्झिटमुळे आता पक्ष सांभाळण्यापासून तर उपमुख्यमंत्रीपद सांभाळण्यापर्यंतचे असंख्य प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासमोर उभे ठाकले आहेत. यात सध्या तरी तीन पर्याय समोर दिसतात. एकतर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांचं विलिनीकरण करणं, दुसरं शरद पवार यांच्या नेतृत्वात पुढे जाणं किंवा मग आपल्यातीलच एखाद्याला नेतृत्व देणं. या आणि अशा अनेक पर्यायांची चाचपणी पक्षाकडून केली जाऊ शकते. परंतु सध्या तरी सर्वांचं लक्ष AjitPawar यांच्या पत्नी खासदार SunetraPawar यांच्याकडे लागले. SunetraPawar यांना उपमुख्यमंत्री पद सांभाळावं अशी मागणी पक्षाच्या नेत्यांपासून तर कार्यकर्त्यांकडून करण्यात येते. पवार कुटुंबाशी भावनिक नातं असलेल्या कार्यकर्त्यांसाठी ही अपेक्षा साहजिक आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष SunilTatkare, प्रफुल्ल पटेल, मंत्री ChhaganBhujbal आणि DhananjayMunde यांनी वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. AjitPawar यांच्याकडे असलेली खाती राष्ट्रवादीकडेच असावी, तसंच SunetraPawar यांना उपमुख्यमंत्रीपद देण्यात यावं अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्र्यांना केल्याची माहिती आहे. उपमुख्यमंत्री AjitPawar यांच्याकडे वित्त व नियोजन, उत्पादन शुल्क आणि क्रीडा अशी तीन महत्त्वाची खाती होती. ही खाती राष्ट्रवादीकडेच राहावी अशी पक्षाची मागणी आहे. या भेटीत मुख्यमंत्र्यांसोबत जवळपास सव्वा तास चर्चा झाली. भेटीनंतर माध्यमांशी बोलताना प्रफुल्ल पटेल म्हणाले की अजितदादांकडे असलेल्या जागांचा आम्हाला निर्णय करावा लागणार आहे. त्यामुळे आमच्या पक्षाच्या आमदारांना बोलवून जनभावनेचा आदर करून लवकरात लवकर निर्णय घ्यायचा आहे असं आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगितलंय. दुसरीकडे मंत्री ChhaganBhujbal म्हणाले की उद्या आमच्या विधानमंडळाच्या सदस्यांची बैठक बोलवली आहे. त्यात विधिमंडळ गटनेतेपद देण्यासंदर्भात निर्णय होईल. SunetraPawar यांच्याकडे ते पद द्यावं असं आपण ऐकतो आहोत, ते चूक आहे असं मला वाटत नाही.
उपमुख्यमंत्री पदाची जागा सुनेत्रा वहिनींद्वारे कशी भरता येईल याकडे सध्या आमचं लक्ष आहे. उद्या आमची विधिमंडळ पक्षाची बैठक असून यावर एकमत झाल्यास उद्याच शपथविधी होऊ शकतो, असं त्यांनी सांगितलंय. थोडक्यात अजितदादांनंतर SunetraPawar यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपद जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. वास्तविक उपमुख्यमंत्री AjitPawar यांच्या निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. ही पोकळी भरून निघणं शक्य नाही, पण त्यातून सावरायला निश्चितच थोडा काळ जावा लागेल. अजितदादांकडे असलेली तीन खाती राष्ट्रवादीकडेच राहणार का? तसं झाल्यास ते कोणत्या नेत्याला मिळणार? दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का? आणि एकूणच राजकीय समीकरणं कशी बदलणार? हे संपूर्ण चित्र काही दिवसात स्पष्ट होईलच. पण तोवर तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.